नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक एकवीस ऑक्टोबरच्या महत्त्वाच्या घटना. एकवीस ऑक्टोबर अठराशे चोपन्न फ्लॉरेन्स नायटिंगल आणि इतर अडतीस परिचारिकांना क्रिमियन युद्धात वैद्यकीय सेवासाठी पाठवण्यात आले. एकवीस ऑक्टोबर अठराशे एकोणऐंशी थॉमस एडिसनने लाईट बल्बच्या डिझाईनसाठी पेटंटसाठी अर्ज केला. एकवीस ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याऐंशी स्विस सो सोशल डेमोक्रॅटिक पार्टीची स्थापना झाली. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे चौतीस जयप्रकाश नारायण यांनी काँग्रेस सोशालिस्ट पार्टीची स्थापना केली. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वाखाली आझाद हिंद सेनेची प्रामुख्याने भारताचे पहिले स्वातंत्र्य सरकार स्थापन झाले. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस फ्रान्समध्ये महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांनी दिल्लीत भारतीय जनसंघाची स्थापना केली. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याऐंशी मीटरची व्याख्या एका सेकंदात एकास दोनशे ब्याण्णव दोनशे नव्याण्णव सातशे ब्याण्णव चारशे अठ्ठावन्नमध्ये व्हॅक्यूममध्ये प्रकाशाच्या अंतराने केली जाते. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद जनरल अरुणकुमार वैद्य यांचे मारेकरी सुखदेव सिंग आणि हरिसिंग हरविंद्र सिंग यांना फाशी शिक्षा. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णव अकराव्या ताशकंद आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात अभिनेत्री अपर्णा सेन यांना महापृथ्वी या बंगाली चित्रपटातील भूमिकेबद्दल सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव चित्रपट निर्माते बी आर चोप्रा यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. एकवीस ऑक्टोबर दोन हजार अकरा इराक युद्ध राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी घोषणा केली की इराकमधून युनायटेड स्टेट्स सैन्याचे माघार वर्षाच्या अखेरीस पूर्ण होईल. एकवीस ऑक्टोबरचे महत्त्वाचे जन्म. एकवीस ऑक्टोबर अठराशे तेहतीस अल्फ्रेड नोबेल, स्वीडिश संशोधक आणि नोबेल पारितोषिक पुरस्कारांचे प्रणेते यांना यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू दहा डिसेंबर अठराशे शहाण्णव. एकवीस ऑक्टोबर अठराशे सत्त्याऐंशी कृष्णसिंह, भारतीय वकील आणि राजकारणी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकतीस जानेवारी एकोणीसशे एकसष्ट. एकवीस ऑक्टोबर सतरा एकोणीसशे सतरा राम फाटक, गायक व संगीतकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सव्वीस सप्टेंबर दोन हजार दोन. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे वीस ग ना कोपरकर, धर्म भास्कर यांचा जन्म. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस शम्मी कपूर, हिंदी चित्रपट अभिनेते व निर्माते यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू चौदा ऑगस्ट दोन हजार अकरा. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे सदतीस फारुख अब्दुल्ला, काश्मीरी राजकारणी यांचा जन्म. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास बेंजामिन नेतन्याहू, इस्रायलचे नववे पंतप्रधान यांचा जन्म. एकवीस ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू. एकवीस ऑक्टोबर चौदाशे बावीस चार्ल्स सहावा, फ्रान्सचा राजा यांचे निधन, तर त्यांचा जन्म सोळा सप्टेंबर तेराशे ऐंशी. एकवीस ऑक्टोबर अठराशे पंच्याऐंशी अठराशे पस्तीस मुथुस्वामी दीक्षितार, तमिळ कवी व संगीतकार यांचे निधन, तर त्यांचा जन्म चौदा मार्च सतराशे पंच्याहत्तर. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी दत्तात्रय रामचंद्र बेंद्रे, ज्ञानपीठ पारितोषिक विजेते कन्नड कवी यांचे निधन, तर त्यांचा जन्म एकतीस जानेवारी अठराशे शहाण्णव धारवाड, कर्नाटक येथे झाला. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद प्रभात रंजन सरकार, भारतीय तत्ववेत्ता आणि लेखक यांचे निधन, तर त्यांचा जन्म एकवीस मे एकोणीसशे एकवीस. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव लिंडा गुडमन, अमेरिकन ज्योतिषी व लेखिका यांचे निधन, तर त्यांचा जन्म नऊ एप्रिल एकोणीसशे पंचवीस. एकवीस ऑक्टोबर दोन हजार दहा अ अय्यप्पन, भारतीय कवी आणि अनुवादक यांचे निधन, तर त्यांचा जन्म सतरा सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास. एकवीस ऑक्टोबर दोन हजार बारा यश चोप्रा, चित्रपट दिग्दर्शक, पटकथा लेखक आणि निर्माते यांचे निधन, तर त्यांचा जन्म सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.